आडिंग मेडिंग लंगा तिरिंग पिडता पिडता डुग डुग वाजा, गाय ग भूतला राजा.
हे ऐकताच बालपण आठवलं का? तुम्हीही त्यापैकी एक आहात का ज्यांनी ग्रामीण भागातील बालपण जगलेलं आहे? नदीवर पोहायला जाणे, विटी दांडू, कोया, गोट्या, पकडापकडी यासारखे खेळ खेळलेले आहेत का? तुमचंही शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झालेलं आहे का, जिथे बसायला बाकांऐवजी पोत्यांचे बस्कर असायचे, वहीच्या ऐवजी दगडी पाटी आणि पेन्सिल असायची? एक पाडाचा आंबा शोधण्यासाठी उंचच उंच झाडांवर चढण्याचा उद्योग तुम्ही केलेला आहे का? जर तुमचं उत्तर हो असेल तर तुमच्या जुन्या आठवणींना उजाळा देणारी, आणि जर तुमचं उत्तर नाही असं असेल तर अगदी तसंच निसर्गरम्य ग्रामीण मातीतलं अस्सल निरागस बालपण अनुभवण्याचा आनंद देणारी एक मराठी कादंबरी, जिचा रिव्ह्यू मी आज करणार आहे. कोणतं आहे ते पुस्तक, कोणती आहे ती कादंबरी जाणून घेऊया. पण त्यापूर्वी नमस्कार, मी साधना_कस्पटे_महानूर तुम्हा सर्वांचं रेघोट्यामध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काही दिवसांपूर्वी साहित्य अकादमी प्राप्त पुस्तके अशी एक सिरीज मी सुरू केली होती, त्याचा आज भाग दुसरा आणि आजचं पुस्तक आहे खारीच्या_वाटा. लेखक आहेत ल.म.कडू, प्रकाशक आहेत राजहंस प्रकाशन. खारीच्या_वाटा या कादंबरीस साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त आहे. ही कादंबरी लेखक ल.म.कडू यांच्या खऱ्या आयुष्यातील अनुभवांवर आधारित आहे. ही कादंबरी एक भावनाप्रधान अशी कादंबरी आहे. कादंबरीची कथा अतिशय साधी आहे, पण त्याची मांडणी अतिशय सुंदर आहे. एक अतिशय सुंदर असं निसर्गरम्य खेडं असतं. तिथे वाढणारा एक शाळकरी मुलगा अचानक एके दिवशी त्याला खारीचं जखमी पिल्लू सापडतं. त्या पिलाची देखभाल करण्यासाठी तो त्याला घरी घेऊन जातो. हळूहळू ते खारीचं पिल्लू नीट होऊ लागतं आणि त्या दोघांमध्ये मैत्री होते. त्या मैत्रीमध्ये त्या मुलाचा शाळेतला मित्र दिनूही सामील होतो. त्या तिघांना एकमेकांचा लळा लागतो. ही कादंबरी लहान मुलांच्या निरागस भावविश्वाचा वेध घेते. मानवी मन आणि प्राणी यांच्यातील निसर्गतः असणारी नात्याची नाळ उलगडते. लेखकाची लेखनशैली इतकी सुंदर आहे की त्याचा कधीही न पाहिलेला गाव, त्याचा मित्र दिन्या आणि लुकी नावाची खारुताई आणि त्यांच्या अवतीभोवतीचं विश्व, निसर्ग सगळं काही जशास तसं डोळ्यासमोर उभं राहतं. लेखक, दिन्या आणि लुकी नावाची खारुताई या तिघांची मैत्री इतकी घनिष्ठ होते की पुढे चालून पाडाचा पिकलेला आंबा असेल किंवा इतर कुठलेही पिकलेली फळं असतील ते शोधण्यासाठी खारुताईचा वापर ते कशा पद्धतीनं करतात हे फार मजेशीर आहे. लेखकाच्या शब्दांमध्ये अशी काही जादू आहे की वाचक जुन्या बालपणीच्या आठवणींच्या हिंदोळ्यावर सैरसपाटा मारून येतो. नॉस्टॅल्जियाचा फील देणारी ही कादंबरी आहे. हळूहळू लुकी नावाची ही खारुताई लेखकाच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग होते. पण त्याच वेळी अचानक गावात एक अशी घोषणा होते ज्याने संपूर्ण गाव रिकामं होतं.
पुढे लेखकाचं काय होतं? लेखक आणि त्याचं कुटुंब गाव सोडून जातं का? त्या खारुताईचं पुढे काय होतं? हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर ही कादंबरी नक्की वाचा. कादंबरीचा शेवट मनाला स्पर्श करून जाणार आहे. उमलत्या हळव्या वयातल्या उलथापालथीची सहजपणे सांगितलेली खरी गोष्ट म्हणजे खारीच्या_वाटा. एखाद्या चित्रपटाला शोभेल अशी कथा या कादंबरीची आहे. चित्रपटावरून आठवलं, आपल्याकडे मक्खी नावाचा एक सिनेमा येऊन गेला. मक्खी म्हणजे माशी आणि त्याभोवती फिरणारं कथानक त्या चित्रपटात आहे. जर एका माशीला केंद्रस्थानी ठेवून इतका सुंदर सिनेमा तयार केला जाऊ शकतो, तर खऱ्याखुऱ्या आयुष्यात घडलेली ही खारुताईची गोष्ट म्हणजे खारीच्या_वाटा या कादंबरीवर तर मराठीमध्ये खूप सुंदर सिनेमा बनू शकतो. एक शाळकरी मुलगा आणि अचानक त्याच्या आयुष्यात प्रवेश करणारी खारुताई, त्या दोघांच्या मैत्रीचं उलगडत जाणारं विश्व आणि मनाला स्पर्श करून जाणारा कथेचा शेवट, यावर खूप सुंदर मराठी सिनेमा बनू शकतो, खास करून लहान मुलांसाठी. तर हा होता साहित्य अकादमी प्राप्त पुस्तकेमधील भाग दुसरा. कशी वाटली आजची कादंबरी, कसा वाटला आजच्या पुस्तकाचा रिव्ह्यू, हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकर, तोपर्यंत धन्यवाद.